परळीचे थर्मल पॉवरचे अधिकारी कर्मचारी याला जबाबदार आहे.
परळीत देखील आज एक दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. एका राखेच्या टिप्परने सरपंचाला उडवलेलं आहे आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला.
रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. हे राखेचा टिप्पर म्हणजे हे जे बोगस आणि अवैध राखेचे जी लूट परळीमध्ये चालू आहे त्याचा करिश्मा बघा. मला वाटतं सौंदाना गावचे सरपंच दलित सम सरपंच आहे, त्या सरपंचाचा जागेवर खात्मा केला गेला आहे. म्हणजे तो घातपात आहे का ॲक्सिडेंट आहे अजून त्याचा शोध लागायचा आहे. परंतु तुम्ही बघा, एवढं भयानक स्वरूपामध्ये परळीची चर्चा महाराष्ट्रात चालू असून सुद्धा यांचे राखेचे टिप्पर बंद नाहीत. आजही राखेचे टिप्पर चालू आहे, अवैध वाहतूक चालू आहे आणि ह्याला परळीची पोलीस आणि परळीचे थर्मल पॉवरचे अधिकारी कर्मचारी याला जबाबदार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.